Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आज आपण कुठल्याही वास्तू टिप्स किंवा कुठलेही उपाय, कुठल्याही सेवा जाणून घेणार नाही, तर आपण काही अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या ऐकल्यानंतर आपल्याला आपल्या भविष्याचा थोडासा अंदाज बांधता येईल. आता बघा, भविष्य हे कोणालाही अगदी परफेक्टरित्या सांगता येत नाही. उद्या आपल्या आयुष्यात काय घडणार आहे किंवा एक तासाने माझ्या आयुष्यात काय घडणार, तुमच्या काय घडणार, हे कोणीही अगदी सहजरित्या सांगू शकत नाही. पण तरीही हे ब्रह्मांड, हा निसर्ग आपल्याला असे काही संकेत देत असतो जेणेकरून आपल्याला समजतं की आपल्या आयुष्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहे किंवा काहीतरी वाईट गोष्टी घडणार आहे. आता चांगल्या गोष्टी घडणार असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, पण अशुभ गोष्टी जर घडणार असतील तर आपण त्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करू शकतो, स्वामींना विनवणी करू शकतो, त्यासंबंधी काही सेवा देखील करू शकतो आणि ज्या काही वाईट गोष्टी घडणार आहे त्याला आपण रोखू देखील शकतो. तर चला जाणून घेऊया कुठल्या अशा गोष्टी आहे ज्या आपल्याला काही शुभ संकेत देत असतात. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, अचानक हातातून सुट्टे पैसे खाली पडणे. बघा, आपल्या पर्समधून, आपल्या पाकिटातून, आपल्या खिशातून अचानक जर सुट्टे पैसे पडले, एक रुपया म्हणा, दोन रुपये म्हणा, जी सुट्टी नाणी आहे ती जर खाली पडली तर हा एक शुभ संकेत समजावा. लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरी होणार आहे असा हा शुभ संकेत आहे. त्यामुळे पैसे खाली पडल्याने लक्ष्मी नाराज होते का किंवा मग काही अशुभ घडणार आहे का असं असं अजिबात मनात आणायचं नाही. जो संकेत आहे तो तुमच्यासाठी शुभ ठरणारच आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा जो संकेत आहे तो अनेक जणांना घाबरवतो. तो दुसरा संकेत म्हणजे आपल्या नारळाला तडा जाणे. बघा, बऱ्याचदा आपण आपल्या घरामध्ये मंगल कलश ठेवलेला असतो आणि त्या नारळाला अचानक तडा जातो किंवा तुम्ही गुरुचरित्र पारायण करतात किंवा अन्य कुठलंही पारायण करतात तेव्हा जर तुम्ही श्रीफळ त्या ठिकाणी ठेवत असाल आणि अगदीच एक दोन दिवसामध्ये त्या नारळाला जर तडा गेला तर तुम्ही अगदी घाबरतात. असं वाटतं की बापरे, आता ह्या नारळाला तडा गेला म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं वादळ येणार, काहीतरी अशुभ संकेत स्वामी आपल्याला देत आहे असं लगेच आपण म्हणजे म्हणतो आणि आपण खूप घाबरतो. पण या ठिकाणी तुम्हाला एक सांगू इच्छिते, जर तुमच्या नारळाला तडा जात असेल, मग ते नारळ कुठलंही असो, तुम्हाला कोणी ओटीत दिलेलं असेल, कुठल्या ब्राह्मणाने दिलेलं असेल किंवा तुमच्या घरातील मंगल कलशावरचं ते नारळ असेल, तर या नारळाला जर तडा गेला तर असं समजावं की तुमच्यावर येणारं खूप मोठं संकट स्वामींनी स्वतःवर घेतलेलं आहे आणि स्वामींनी त्या संकटापासून आपली मुक्तता केलेली आहे. ते सगळं काही संकट त्या नारळावर आलं आणि त्या नारळाला अशा पद्धतीने तडा गेलेला आहे. म्हणून घाबरायचं काहीही कारण नाही. ते नारळ जे आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. स्वामींना मनापासून धन्यवाद बोलायचा आहे की स्वामी, तुम्ही आमच्यावरचं संकट हिरावून नेलं आणि आम्हाला संकटमुक्त केलं असं म्हणून स्वामींना प्रार्थना करायची आणि पुन्हा त्या जागी नवीन नारळ आणून ठेवायचं आहे. त्यामध्ये घाबरण्याचं काहीही कारण नाही.
त्यानंतर तिसरा जो संकेत आहे तो असा की जर आपोआप तुमच्या अंगणामध्ये तुळस उगवत असेल, दुर्वा उगवत असतील तर हे देखील अतिशय शुभ असं लक्षण आहे. तुळस म्हटलं तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद तुम्हाला दोघांचाही प्राप्त होणार आहे असा हा शुभ संकेत आहे. दुर्वा जर निर दुर्वा जर आपोआप तुमच्या अंगणामध्ये उगवत असतील तर तुमच्या आयुष्यात येणारी जी विघ्न आहे ती दूर करण्याचं काम गणपती बाप्पा स्वतः करत आहे असं समजावं आणि मनात कुठलीही शंका न आणता ह्या दोनही गोष्टींचा आनंदाने स्वीकार करावा. त्यानंतर तुळशी संबंधी अजून एक गोष्ट जी अशी आहे ती अशी की तुमच्या अंगणातील अचानक तुळस सुकते. आता बऱ्याचदा अनेक जण ही अशी गोष्ट झाली की घाबरतात. आता अर्थात आपण त्या तुळशीसाठी अनेक कष्ट घेतलेले असतात, तिला फुलवण्यासाठी अनेक आपण छोटे छोटे उपाय करत असतो, पण तरीही जर तुळस सुकत असेल तर मग आपलं मनही नाराज होतं आणि आपल्या मनामध्ये शंकाही येत असतात की बापरे, आता आपल्या घरावर काही संकट येणार का. तर ही देखील एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुमची तुळस जर अशा पद्धतीने सुकत असेल तर निश्चितच सगळ्यात पहिले तुम्ही तुळशीला काय अर्पण करत आहात, म्हणजे जे कुंकू अर्पण करतात ते कुठल्या पद्धतीचं आहे, किंवा जर तुम्ही तुळशीमध्ये अगरबत्ती लावत असाल तर ती केमिकलची असेल तर निश्चितच तुमची तुळस सुकणार आहे. मग ह्या गोष्टीला कुठलेही शुभ संकेत अशुभ संकेत जोडण्याची गरज नाही, त्याला सर्वस्वी आपण कारणीभूत आहोत. कारण आजकाल बाजारामध्ये कुठलीही गोष्ट चांगल्या पद्धतीची उपलब्ध होणं दुर्मिळच आहे. त्यामुळे अनेक अशा गोष्टी असतात केमिकलयुक्त की ज्याने त्याचा परिणाम आपल्या तुळशीवर होत असतो. पहिले ते तपासा आणि तसं करूनही त्याची खबरदारी घेऊनही जर तुमची तुळस सुकत असेल तर निश्चितच तुमच्यावरचं संकट जे आहे ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे आणि तुम्हाला संकटमुक्त केलेलं आहे असाच त्याचा अर्थ होतो. कारण आपण तुळस अंगणामध्ये लावतो ती यासाठीच की आपल्या घरावर येणारं संकट आपल्या घरापर्यंत आपल्या घरामध्ये पोहोचू नये यासाठीच आपली तुळस आपण अंगणामध्ये लावलेली असते आणि तुळस तिचं काम अगदी चोख पार पाडत असते, म्हणून आपल्यावर येणारं संकट ती स्वतःवर घेते. तर हा देखील एक शुभ संकेत समजावा आणि पुन्हा नवीन रोपटं आणून आपल्या अंगणामध्ये तुळस लावायची आहे, तिची देखील काळजी व्यवस्थितरित्या घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या अंगणामध्ये जर चिमणीने घरटं बनवलं, पक्ष्यांनी घरटं बनवलं तर हा देखील एक शुभ संकेत आहे. पक्षी जेव्हा आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये घरटं बनवतात तेव्हा अर्थात कचरा खूप होतो आणि आपण ते घरटं तोडून टाकतो, पण असं असं चुकूनही करू नका. जेव्हा चिमणी तुमच्या अंगणामध्ये तुमच्या गॅलरीमध्ये जर घरटं बनवत असेल तर हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. थोडासा त्रास झाला तरीही चालेल, परंतु ते घरटं त्या ठिकाणाहून हलवू नका, कारण तुमचं घर आनंदाने गोकुळाने भरणार आहे असा हा शुभ संकेत त्या ठिकाणी मानण्यात येतो. यासोबतच मधमाशीने जर तुमच्या अंगणातील झाडावर जर पोळं केलं तर निश्चितच हा देखील एक शुभ संकेत असतो. त्यानंतर रस्त्याने जाताना सतत तुम्हाला पांढरी गाय समोर दिसणे. बघा, जर तुम्हाला वारंवार एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्हाला वारंवार एखादी सफेद रंगाची गाय दिसत असेल तर हा देखील खूप मोठा शुभ संकेत आहे. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर झालेली आहे. आतापर्यंत ज्या काही आर्थिक अडचणींना तुम्ही सामोरं जात होतात त्या अडचणींपासून तुमची मुक्तता होण्याची वेळ आलेली आहे असा हा शुभ संकेत समजावा. फक्त ही गाय दिसल्यानंतर तिला लांबून का होईना पण नमस्कार करावा आणि मनापासून तिचे आभार मानावे. त्यानंतर तुमच्या स्वप्नामध्ये जर तुम्हाला संत गतीने वाहणारं पाणी दिसलं तर असं स्वप्न देखील शुभ संकेत मानलं जातं. जेव्हा अशा पद्धतीचं पाणी तुमच्या स्वप्नात येतं तेव्हा तुमची नक्कीच भरभराट होणार आहे असं मानलं जातं. यासोबतच तुमच्या स्वप्नामध्ये हिरवागार निसर्ग दिसत असेल, जो आपल्या डोळ्यांना एक प्रकारचं नेत्र सुख देतो, अशा प्रकारचा निसर्ग जर तुमच्या स्वप्नात आला असेल तर हे देखील तुमच्या भरभराटीचं लक्षण आहे. तुमची नक्कीच समृद्धी आणि भरभराटी होणार आहे असं समजावं. या व्यतिरिक्त स्वप्नामध्ये देवदेवतांचे फोटो दिसणे, मूर्ती दिसणे किंवा देवदेवतांच्या संबंधी काही वस्तू दिसणे, जसं की श्रीयंत्र, शंख, घंटा ह्या गोष्टी जर तुमच्या स्वप्नामध्ये दिसत असतील किंवा श्रीफळ दिसत असेल तर हा देखील शुभ संकेत आहे. फक्त जर तुम्हाला श्रीफळ दिसलं तर कुठल्याही कुलदेवीच्या मंदिरात जाऊन आपल्याला नारळ अर्पण करायचं असतं, खंडोबाच्या मंदिरात जाऊन नारळ अर्पण करायचं असतं किंवा त्या त्या देवतेच्या संबंधी जर तुम्हाला स्वप्न पडलं असेल तर त्या संबंधी तुम्ही मंदिरात जाऊन त्या देवाला प्रार्थना करायची असते आणि ज्या काही भविष्यात गोष्टी घडणार आहे त्या चांगल्याच घडू दे अशी विनवणी करायची असते. नक्कीच ही जी काही तुम्ही स्वप्न बघितलेली असतात ती सत्यात उतरतात आणि देवदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी लाभतो. त्यानंतरचा सगळ्यात मोठा शुभ संकेत म्हणजे की जो बऱ्याच भक्तांच्या बाबतीत घडत असतो तो असा की आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा त्या दिव्यात आपोआप फूल तयार होतं. फूल म्हणण्यापेक्षा विविध प्रकारचे आकार तयार होतात. आता आपल्याकडे अनेक स्वामी भक्त त्यांचे अनुभव पाठवत असतात. त्यांनी जे फोटो पाठवलेले आहे त्यामध्ये अक्षरशः स्वामींच्या प्रतिमा देखील दिसलेल्या आहे. नक्कीच आपल्याला जर वेळ मिळाला तर त्या संबंधीचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल, ते फोटो देखील तुमच्यासोबत शेअर करेल. पण जर तुमच्या बाबतीत अशा काही गोष्टी घडत असतील, तुमच्या दिव्यामध्ये फूल तयार होत असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे. बघा, आपण कुठलीही सेवा करतो तेव्हा सेवा करण्यापूर्वी आपण दिवा प्रज्वलित करतो. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण त्या पूजेला सेवा आपण त्या सेवेला सुरुवात करतो आणि अशा दिव्यामध्ये जर फूल तयार होत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती देवापर्यंत पोहोचत आहे, स्वामींपर्यंत पोहोचत आहे याचं ते लक्षण आहे. तर त्यामध्ये अजिबात मनामध्ये शंका आणू न देता फक्त स्वामींचे आभार मानायचे आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की अशीच कृपा तुमची आमच्यावर सदैव राहू द्या. त्यानंतर तुम्ही काहीही कुठलंही ग्रंथ वाचन करत असताना, स्वामी चरित्र सारामृत असू द्या किंवा साधं नामस्मरण करत असताना किंवा अन्य कुठलीही सेवा करत असताना, स्वामींशी संवाद साधत असताना जर तुमच्या डोळ्यात आपोआप अश्रू येत असेल तर हा देखील एक खूप मोठा शुभ संकेत आहे की स्वामी तुमचं सगळं काही गाराणं ऐकून घेत आहे, स्वामी तुम्हाला दिलासा देत आहे आणि स्वामी त्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या तुमच्या समोर उभे आहेत. जेव्हा तुमच्या डोळ्यातून आपोआप पाणी येतं तेव्हा शंभर टक्के अगदी खात्रीपूर्वक सांगते की त्यावेळेस स्वामी तुमच्या जवळच असतात आणि तुमचं सगळं काही म्हणणं ऐकून घेत असतात. तर स्वामी भक्त हो, असं ज्या असं ज्या भक्तांच्या बाबतीत घडत असतं ते नक्कीच खूप भाग्यवान असतात की स्वामी त्यांच्या भेटीला स्वतः येत असतात. तर स्वामी भक्त हो, यापैकी तुम्हाला कुठली लक्षणं दिसतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा. काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.